नमस्कार, मी अमया शिंदे आणि माझ्या या यूट्यूब चॅनलवरती मी आपले सगळ्यांचे स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मकर संक्रांती निमित्ताने मेकअप लुक कसा बनवायचा आहे काळ्या साडीवरती ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. जर तुमची पहिली मकर संक्रांत आहे किंवा ऑफिससाठी ब्लॅक साडी घालून मेकअप लुक बनवायचा आहे तर हा मेकअप खूप सिंपल आहे. हा मेकअप मी मोजक्याच गोष्टी वापरून करणार आहे. तसेच 5 मिनिटांमध्ये हा मेकअप लुक तयार होतो. तुम्ही व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मी फेसवॉशने छान असं तोंड धुवून घेतलं आहे. पॉन्ड्स जेल बेस क्रीम म्हणजेच मॉइश्चरायझर घेऊन मी पूर्ण फेसला आणि गळ्याला लावून घेतलं आहे. आता मी पॉन्ड्सची BB cream घेतली आहे. त्याची शेड आयव्होरी आहे आणि ही क्रीम मी चेहऱ्याला डॉट डॉट करून पूर्ण लावणार आहे. ही पॉन्ड्स BB cream छान कव्हरेज देते. जर लगेच तुम्हाला तयार व्हायचं असेल तर तुम्ही BB cream वापरून झटपट मेकअप तयार करू शकता. मी आता हे सर्व डॉट बोटाच्या साहाय्याने ब्लेंड करणार आहे. तुम्ही ब्रश किंवा ब्युटी ब्लेंडरच्या साहाय्याने ब्लेंड करू शकता. त्यानंतर मी लॅक्मेची कॉम्पॅक्ट पावडर घेतली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लूज पावडर किंवा बनाना पावडर यूज करू शकता. लॅक्मेची कॉम्पॅक्ट पावडर लावल्याने मेकअप पूर्णतः दीर्घकाळ टिकतो आणि छान असा सेट होतो. स्किनसुद्धा प्रिपेअर होते. ज्याप्रमाणे आपण चेहऱ्याला कॉम्पॅक्ट पावडर लावून घेतो त्याचप्रमाणे कानाला आणि गळ्यालासुद्धा कॉम्पॅक्ट पावडर किंवा जी काही लूज पावडर आपण वापरणार आहोत ती लावून घेतली पाहिजे. आता मी ब्ल्यू हेवनच्या ब्राऊन कलरच्या ॲब्रो पेन्सिलने माझे ॲब्रो सेट करून घेणार आहे. तसेच ते कोंब करूनसुद्धा घेणार आहे. आता मी शुगर पॉपची काजळ पेन्सिलने डोळ्यांना छान असे काजळ लावून घेत आहे.
आता मी घेतले आहे लॅक्मेचे लायनर आणि हे दोन्ही डोळ्यांना लावून घेणार आहे. लायनर लावताना छोटा आरसा वापरणे गरजेचं आहे, त्यामुळे आपल्याला समजून येतं की लायनर कशा पद्धतीने आपण लावत आहोत ते. आता मी लोकल मार्केटमधली घेतलेली लिपस्टिक लावणार आहे. ही लिपस्टिक रेड कलरची आहे, परंतु मला डार्क कलर जास्त आवडत असल्यामुळे मी लिपस्टिक डार्कच लावणार आहे. आता मी सिंदूर आणि टिकली लावून घेणार आहे. आणि हो, अशा पद्धतीने माझा कमी किमतीमध्ये आणि मोजक्याच प्रोडक्टमध्ये मेकअप कंप्लीट झाला आहे. आता मी सुंदर अशी ब्लॅक साडी नेसून आणि सिंपल ज्वेलरी घातली आहे. आता तुम्ही माझा फायनल लुक मकर संक्रांतीसाठीचा बघू शकता.
मकर संक्रांतीसाठी तयार केलेला माझा साधा सिंपल लुक तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच सांगा. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.